गोपाळ भाऊजी, तुम्ही तुमच्या मुलाला कोणत्या शाळेत घालणार आहात?
शीलाबहिणी, मी माझ्या मुलाला तालुक्याच्या शाळेत घालणार आहे.
गोपाळ भाऊजी, तालुक्याच्या खाजगी शाळेत खूप फी असते म्हणे आणि शाळेबरोबर बाहेर शिकायला ट्युशन लावावी लागते म्हणे, म्हणजे भरपूर खर्च येतो म्हणे. म्हणून मी तालुक्याच्या ठिकाणी घालणार नाही.
तुम्ही तुमच्या मुलाला कोणत्या शाळेत घालणार शीलाबहिणी?
मी माझ्या मुलाला आठवीपासूनच संत तुकडोजी विद्यालय, चिखली ईचारा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ येथे घालणार आहे.
तुम्ही तुमच्या मुलाला या शाळेतच का घालणार आहात शीलावहिनी?
गोपाळ भाऊजी, या शाळेत खूप चांगले तज्ज्ञ आणि मार्गदर्शक शिक्षक आहेत. शिकवण्यासोबतच मुलाचा व्यक्तिमत्व विकास घडवतात, त्यांना सुसंस्कार देतात. प्रत्येक आठवड्याला सराव पेपर घेतला जातो. प्रोत्साहन म्हणून बक्षीस दिले जाते. भरपूर खेळसुद्धा घेतात. तसेच स्कॉलरशिप परीक्षेची तयारी करून घेतल्या जाते.
हो का शिलावहिनी? मग माझी मुलं मी तालुक्याच्या ठिकाणी घालण्याऐवजी संत तुकडोजी विद्यालयातच घालणार आणि प्रवेश निश्चित करणार. सर्व शेजाऱ्यांना सुद्धा सांगणार की संत तुकडोजी विद्यालयातच प्रवेश घ्या.
गोपाळ भाऊजी, यासोबतच शाळेमध्ये मुलांच्या वसतिगृहाची सुविधा आहे. तेथे राहण्याची, जेवणाची उत्तम व्यवस्था आहे. ग्रंथालय आहे.
हो का शीलावहिनी, हे तर खूपच चांगले सांगितले.
गोपाळ भाऊजी, या शाळेत आणखी एक म्हणजे लाईट ऑफ लाईफ या सेवाभावी संस्थेद्वारे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, स्कूल ड्रेस, सर्व शालेय साहित्य दिले जाते. तसेच इंग्रजी व गणित या विषयाच्या जादा तासिका घेतल्या जातात. त्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो. संस्थेद्वारे विविध उपक्रमसुद्धा घेण्यात येतात. याद्वारे अनेक उपक्रम घेतले जातात.
हो का शिलावहिनी? चला तर मग मी आजच माझ्या मुलाचा प्रवेश शाळेत आणि गुरुदेव वसतिगृहात करतो. धन्यवाद वहिनी साहेब.